ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, हे आमच्या शेतात भरपूर कांदा होता. तर हे मावशीन आणि तिकडे एक घोडा आहे, दाखवू. ते बघा, इथं रात्री मेंढर बसवली होती. हे जवळच्याच आमच्याच जवळ आहे, तिथं राक्षसवाडी म्हणून गाव आहे. जवळ आणून दाखव. जवळजवळ मी आता आल्यापासून आता आमचा पलीकडे कांदा भरायचा चालू आहे. ते कांदा दाखव एकदा.
हा.
हा, ते कांदा भरायचा चालू असताना हे मावशीने जवळजवळ 2 तास झाला आवरता येते हे सगळं. तर इथं बघा, छोटे छोटे मेंढर कसे बारकाले पिल्ल आहेत. त्यांनी सांगितलंय, सकाळी जर त्यांची आई गेली तर सकाळी दूध प्यायल्यानंतर थेट संध्याकाळी पितात. जवळजवळ 20 दिवस ते असे असतात. सेम प्रोसेस 20 दिवस नंतर ते सगळे त्यांच्या कळपात जातात. तर हे पुढून येऊन या, येऊन या मावशी, दिसू दे. काय नाही,
आमचा अवतार
काय नाही एवढं ते त्याला काय होतं? आण ना पुढं. हे बघा, सगळं एक ओका ओका हे निघायच्या तयारीत आहे फकड्या, पण हे मावशीने पूर्ण पॅक केलेलं आहे. एका घोड्यावरती सगळा भार आहे. याच्यात त्यांचं मेंढरांसाठी जे आहे ते सुद्धा खाद्य आहे. त्यांचं स्वतः त्यांचं जे जीवन आहार आहे त्यांचं सुद्धा खाद्य आहे.
हा, सगळं सगळं
हे सगळं पाणी पिणी सगळं सोय आहे यांची. यांच्या जवळजवळ कितीतरी मटेरियल, जर पांघरायचं पासून गोदडी ती सगळं याच्यात आहे.
स्वयंपाक बनवायचा.
स्वयंपाकचं मटेरियल सगळं, पाणी मटेरियल सगळं यामध्ये.
दिवस गेला ना तुम्हाला आवरायला सगळं?
आणि आवरायला 2 तास झाला ना आता ते आलेले.
हा, हा, 2 तास आवरले.
आता आमचा पलीकडे कांदा भरायचा चालू आहे. तर ते कांदा हे जसं जसं कांद्याची पात वगैरे खाण्यासाठी ते रेग्युलर असे असतात. ते जवळजवळ किती असते त्याला बांधलेले किती आहेत आता? 8 आहेत ना?
आता बांधले सात आहेत, मग 10-10 पर्यंत बांधतो आम्ही.
7 आहेत. 10-10 छोट्या छोट्या पिल्ले असतात. अजून एका घोड्याची गरज आहे, पण घोडा स्टँडिंग पोझिशनला किती दिवस दिवस उभा असतोय.
हा, अजून एक पाहिजे, एक पाहिजे.
हा, अजून एक एक दोघांना एक एक पाहिजे.
हा, पाहिजे.
दोन्ही हातात दोन. आता हे आमचा कांदा भरायचा चालू आहे. भरत शेट आलेले आहेत. ऑलमोस्ट इथं आमचा मोठा कांदा, हे 2 नंबर आणि 3.
आणि माझा कष्ट बघा बघा, मला कांदा शिवताना एवढा फोड येऊन फुटलाय, पायाचा नख गेला त्याच्या नादात.
बापरे, हे खूप फक्त गोणीच्या धाग्यात एवढं गुंतलं की त्याचा नख निघालाय.
हे बघा कष्ट माझं.
एवढा नाजूक आहे तो.
हे बघा फोड, तुम्ही नसेल तर हे बघू शकता,
निघा.
निघालाय ना.
हा बघा ना पायाचं,
बोटाचा फोड येऊन फुटला.
पायाचं नख बघा.
हे बघा नख गेला माझा.
ते नख वाढलेला असन.
नख नव्हता वाढलेला, बाकी चौकात त्याचा ओके, ह्याचा पण ओके, पण ते
हे आणि हे बाळाचं बी कष्ट बघा, सकाळपासून आताच माती खातोय. इतकी माती खाल्ली की ते तोंड गच्च भरलेलं आहे. म्हणजे उपजीविका कशा करायची बाळाने बघा.
अ ना ना ते लागू काय होतो गोण्या म्हणजे मला जायला
हो, बिस्किट आहे बहुतेक.
नाही तर मग नाही तर राहून द्या गोण्या, मी जातो असं मी म्हणतो.
हे आमचा आता एवढाच कांदा भरायचा राहिला, जवळजवळ 10-12 गोण्या असते ना.
मला काय आता हा
की सगळं संपलं की आम्ही इथून आता तिकडे त्या कडाला स्कॉर्पिओ लावलेली. आता जवळून दिसतंय की नाही एकदम 3x कर आणि आमचा आंब्याचा मोह दाखवा. इतका भरलाय आता ते ह्या उन्हाळ्यात आम्हाला आंबे खायचेत.
भरपूर आम्हाला लय गोड लागला पण खरं.
खरं खरं खरं.
पिकल्यानंतर, पिकल्यानंतर.
हे बघा ही मंडळी सगळी.
हे आता एकदा एकदा इथं दाखवू. हे कष्ट आहे, हे गोणी धरायला 2 माणसं, वतायला एक माणूस.
तुम्हाला काय बोलायचं का याच्यावर? आज कसा आहे बाजार कांद्याचा?
17-18. हायेस्ट 18 रुपये.
हायेस्ट.
एक नंबर.
आणि खरा 25-30 रुपये असता तर परवडलं असतं. इथं माझ्याकडे लागवडीला 15,000 रुपये, सॉरी, 12,000 रुपये रेट आहे. खुरपणी तीच पद्धत. फवारा मारायला 50, 100, 70 रुपये घेतात जवळजवळ. हा, पंपाचा आहे.
पंपाचा.
ही सोपी प्रोसेस नाही. दोनदा खुरपणी असते याच्यात. याच्यात नाना घरापासून जरी आमचं वावर 8 किलोमीटर आहे जवळजवळ ना आपलं, तर किती येडे मारावं लागते ते एका गोष्टीसाठी.
एक तणनाशक आहे. हा, 7.5-8 किलोमीटर.
ही नानाला विचारा, त्यांना विचारा. आमचं काही नाही, आम्ही एकदा येतो.
दोन चक्रा मारल्या ना, दोन.
हा.
असं गेलं आणि असं आलं तरी 60 किलोमीटर.
बघितलं का? दोनदा घरी जाऊन येणं सोपं नाही, कष्टही सोपं नाही.
किती होतंय? 60 होतंय.
मग 15 आणि 15 30, ही झाली एक चक्कर.
8 दोन्ही 16.
एक चक्कर झाली ना.
कस काय 15? 8 दोन्ही 16.
अहो बरोबर आहे ना ना, 7.5 यायला तुम्हाला, 8 येत यायला, परत
जायला
8 10.
गेले की 8 16 झालं. हा.
दुसरी चक्कर.
हा, सकाळच्याला नानाच्या दोन चक्रा होत्यात.
32 झाला ना मग.
किती होते आता?
दोन.
दोन.
आणि त्यानंतर?
परत संध्याकाळच्याला एक होत असं.
हा, तीच चक्कर आली ना. कमीत कमी 40, 45 किलोमीटर नानाचं डेली रनिंग आहे.
45 किलोमीटर, 45 किलोमीटर रनिंग आहे.
अरे, ह्याने 500 रुपयाचं डिझेल आणलं, त्याच्यात चारच चक्रा झाल्या.
मग आता जेवढा ड्रम आहे तेवढाच आणलं मी, मला कंटेनर नाही दिला मोठा ड्रम.
दादा, संपलं का ते? काय गुन्हे?
बरं, बास करतो मी आता, मला गोण्या शिवायच्या राहिल्यात.
हा, आण.
तुमच्या गोण्या शिवाय झाल्या, माझ्या गोण्या राहिल्या शिवायच्या तिकडं.
तू काय अरे रातचा.